नमस्कार शेतकरी मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधी योजनेचा जो अठरावा हप्ता आहे तो केव्हा येणार त्याची प्रतीक्षा सर्व शेतकऱ्यांना होती. ती आता प्रतीक्षा या ठिकाणी संपलेली आहे. पाच ऑक्टोंबर रोजी शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती हा हप्ता जमा होणार आहे. माननीय पंतप्रधानांच्या हस्ते ह्या हप्त्याचे वितरण केले जाणार आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये एका कार्यक्रमामध्ये माननीय पंतप्रधानांच्या हस्ते डायरेक्ट डी बी टीमार्फत हा हप्ता वितरित केला जाणार आहे. तर ज्या शेतकऱ्यांची अजूनही के वाय सी बाकी असेल, बँक सीडिंग ॲक्टिव्ह नसेल, तसेच लँड सीडिंगचा प्रॉब्लेम असेल तर ह्या गोष्टी आपण क्लिअर करून घ्यायच्या आहेत. कारण पाठीमागचा हप्ता भरपूर शेतकऱ्यांना हा आलेला नाही आहे. मग बँक सीडिंगमुळे असेल, के वाय सीमुळे असेल किंवा अन्य लँड सीडिंग असेल, यामुळं तो हप्ता त्या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळालेला नव्हता. त्यासाठी आपण आपण आपले बँक सीडिंग, के वाय सी ह्या गोष्टी क्लिअर करून घ्यायच्यात, जेणेकरून पाच तारखेला जो अठरावा हप्ता आहे तो शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती जमा होईल. आणि जर पाठीमागील हप्तेसुद्धा जर शेतकऱ्यांना आले नसतील आणि आपण बँक सीडिंग ॲक्टिव्ह केला असेल, के वाय सी केले असेल तर पाठीमागील हप्तेसुद्धा शेतकऱ्यांना ह्या हप्त्याबरोबर त्या ठिकाणी जमा होतील. अशी माहितीपूर्ण व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रांना जरूर शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. धन्यवाद.